देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी कोणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या कोणी नादी लागलं तर मी सोडत नाही. पण आता देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या नादी लागून दाखवावे अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि फडणवीसांना आव्हान दिले आहे. फडणवीस आमच्या नादी लागणार म्हणजे नक्की काय करणार? पोलिसांना, ईडी किंवा सीबीआयला आमच्या मागे लावणार का? फडणवीसांना कोण म्हटलं आमच्या नादी लागू नका? लोकसभा निवडणुकीत ते आमच्या नादी लागले आणि त्यांचा पराभव झाला, त्यामुळे आता त्यांनी पुन्हा आमच्या नादी लागावे असे संजय राऊत म्हणाले. ते गुरुवारी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी भाजप, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर हलक्या भाषेत टीका केली. देवेंद्र फडणवीस नामर्द लफंगे लोकांची टोळी घेऊन आमच्या नादी लागणार आहेत का? तुमच्याकडे तेवढी छाती आणि हिंमत नाही. तुमच्यात हिंमत असेल तर ईडी आणि सीबीआयची कवच कुंडलं बाजूला ठेवून लढा. आम्ही तुम्हाला 20 फूट खाली गाडल्याशिवाय राहणार नाही, असे संजय राऊत यावेळी म्हणाले.